स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. तर आम्ही चाललो आहोत मुंबईला. मुंबईला जाण्याचं कारण असं आहे की आमची आहे मीटिंग. तर आम्ही सकाळी 4 वाजता स्टेशनला गेलो आणि तिथनं केली एक कॅब पर हेड 500 रुपये असं त्यांचं ठरलं आणि निघालो आम्ही मुंबईच्या दिशेने. आम्ही पोहोचलो मग आम्ही 8 वाजता आमच्या व्हेन्यूला, सुभा इंटरनॅशनल हॉटेल अंधेरीमध्ये होते हॉटेल. ती आपली Mumbai airport च्या डाव्या बाजूला आहे. तर आम्ही जात होतो खाली. खाली होता आमचा कॉन्फरन्स हॉल. आम्ही गेलो मग कॉन्फरन्स हॉलमध्ये आणि बसलो. थोड्या वेळानं झाला होता टी ब्रेक आणि हा माझा मित्र आहे. आम्ही दोघांनी चहा घेतला आणि सर्वजण चहा पित होते. आणि नंतर 1-2 तासांनी झाला आमचा जेवणाचा ब्रेक. मस्त बाहेर आलो, बघतो मस्त जेवण वगैरे होतं, कारण उपवास असल्यामुळे आम्ही व्हेजच खाल्लं. बघा गाईज, मस्त स्वीट पण होतं शेवटी, मस्त वाटलं खाऊन, छान छान होतं सगळं. आम्ही पण जेवायला घेतलं मस्त सलाद वगैरे सर्व, पनीरची भाजी. नंतर मीटिंग चालू झाली, आमचा अवॉर्ड सेरेमनी चालू झाला. मस्त आम्हाला अवॉर्ड भेटली, बेस्ट परफॉर्मन्स स्टार अवॉर्ड भेटला मला. त्याच्यामध्ये वाउचर होते, वाउचर पण भेटले 2 500चे आणि एक 750चं. त्याच्यात एक डार्क चॉकलेट पण भेटलं. खूप भारी वाटलं, म्हणजे वर्षभराची मेहनत फळाला आली असं वाटलं. बघा, बघू शकता काय तुम्ही, हे अवॉर्ड आहेत आणि त्याचं एक सर्टिफिकेट आहे. नंतर 5-6 वाजता आमची संपली मीटिंग आणि आम्ही निघालो अंधेरीमधून कॅबने. बघितली तर खूप.